काल फिरायला सुद्धा जागा नव्हती, पूर्ण पॅक झालेली रूम. दोन्ही केक आपले तयार झालेले आहेत.
अजून नाही संपली.
अजून आहे ग, संपलेलं नाहीये.
ती ती तिच्या हत्तीचं ते ओरडते ते पुढं चल.
सोंड सोंड. उठ उठ पटकन.
ते ते
उठ.
पॅकेट दे.
थांब शरू, घाण होतंय ते, शी घाण लागते त्याला अंगाला. हो भला भलो,
टाक मला अंगावर.
अरे बाजूला हो रे. सानूच्या आणलेल्या सामानाने संपूर्ण रूम भरलेली आहे. रूममध्ये फक्त एक माणूस मध्ये बसू शकतो एवढीच जागा शिल्लक आहे. पण जेवण वगैरे आवरलं, बाकीची सगळी इतर कामं आवरली, तिचे कपडेसुद्धा खूप धुवायचे होते ते सुद्धा सगळे धुवून टाकले. आणि म्हटलं आता रूम आवरूया. रूम आवरल्याशिवाय आज पर्याय नाही आहे, कारण रूममध्ये फिरायलासुद्धा जागा नाही आहे. रूम जर सुटसुटीत व्यवस्थित असेल तर बरं वाटतं, रूममध्ये गचडी असेल तर कंटाळा येतो. म्हणून म्हटलं रूम आवरूया. शिवाय दुसरी गोष्ट, मी केकसुद्धा बेक करायला ठेवलेला आहे, त्याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. एकीकडे रूम आवरते, एकीकडे थोडंसं किचनमध्ये येऊन केककडे डोकावते. अशी माझी तारेवरची कसरत सगळी चाललेली आहे. हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज उठल्यापासून अगदी कामं चालू आहेत, हात काही थांबलेलाच नाहीये. कारण सानूने जे तिचं सामान आणलेलं ते सामान जिथल्या तिथे लावायचं होतं, कारण हा रूम पूर्ण पॅक झालेला, इकडे तिकडे फिरायला सुद्धा जागा नव्हती. म्हणून म्हटलं आज पहिलं काम ते करूया. पण जेवढं शक्य होईल ठेवता येईल तेवढं ठेवलेलं आहे आणि बाकीचं सगळं हे असं इथे ठेवलेलं आहे. हे बघा, जे जे तिला का जे जे म्हणजे आवश्यक नाहीये सध्याला ते सगळं असं ठेवलेलं आहे. म्हटलं थोडं थोडं करून ते सुद्धा लावून घेऊया जमेल तसं, कारण कपडे सुद्धा भरपूर धुवायची होती, ती सगळी कपडे धुवून टाकली, जेवण वगैरे बनवलं. आणि ही रूम कशी स्वच्छ केली ती दाखवते तुम्हाला. हे असं सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे. जे तिला आवश्यक आहे ते तिने काढलेलं आहे वरती, आणि जे नको आहे ते अशा बॅगा ठेवलेल्या आहेत. म्हटलं थोडं थोडं करून ते सुद्धा काढूया, कारण ह्या बॅगा वगैरे सगळ्या धुवायचे आहेत, खूप घाण झालेले आहेत, धुळीने वगैरे पूर्ण घाण झालेले आहेत. अजून ह्याच्यात कपडे आहेत ते सुद्धा म्हटलं तिने धुतलेले आहेत, पण एकदा धुवून म्हटलं कपाटात ठेवून देऊया, कारण आत्ता काय एवढ्यात ही सगळे कपड्याचा वापर होणार नाही, कॉलेजला वगैरे असताना व्हायचा. म्हणून म्हटलं धुवूया आणि मग कपाटात ठेवूया, म्हणून राहू देत म्हटलं वरती. आणि पुस्तकांच्या दोन बॅगावरती नेऊन ठेवल्या. ही एक बॅग दोघींशिवाय जात नाही वरती, एकटीला काय आवरत नाही, खूप जड आहे, पण ही एक तेवढी ठेवलेली. बाकीची सगळ्या बाकीची जेवढी पुस्तकं वगैरे तेवढी ती घेऊन गेलेली वरती. आणि आता इथे काय चाललेलं आहे बघा, हे बघा, ऑमलेट पाव नाही काय ऑमलेट चपाती खायची चालू आहे की नाही, ऑमलेट पाव नव्हे. खा पटपटपट आणि खाली बस ना जरा.
आणि हे बघा, अजून भांडी घासायची आहेत. भांड्याचं एक काम तसंच राहिलेलं आहे. आणि हे दोन केक करायचे. हां, एक किलोचा आहे आणि खालचा हाफ के जीचा रसमलाईचा आहे. तर बाकीचं अजून आवरायचं आहे, कपडे सुकत घालायचे आहेत. अगोदर हे सगळं किचन कट्ट्यावरचं आवरणार, भांडी घासणार आणि पहिले केक अगोदर करायला घेणार. तर चला, आज कामं भरपूर आहेत आणि संध्याकाळी पुन्हा जायचं आहे वाढदिवसाला. आता जायचं होतं वास्तुशांतीला, पण आता मिस्टर एकटेच गेले. त्यांना म्हटलं माझी कामं राहिलेत, तुम्ही जाता. ते एकटेच गेलेत, तर आम्ही तिघेच आज जेवायला आहोत. पण संध्याकाळी जायचं आहे वाढदिवसाला, तर परत तो व्हिडिओसुद्धा मी ह्याच्यातच ॲड करणार आणि व्हिडिओ खूप छान असणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला ऑमलेट करते आणि जेवून घेतो. केक करायच्या वेळेस आपण परत भेटू. अर्धी क्रीम फेटून मी फ्रीजमध्ये ठेवलेली आहे आणि अर्धी ही क्रीम फेटायची आहे. इकडे बेससुद्धा माझे तयार आहेत. ही क्रीम जरा वेगळ्या पद्धतीने फेटणार आहे. क्रीम फेटून झाले, केक बनवून झाला की मग तुम्हाला सांगते. हा बघा, हाफ के जी रसमलाई केक आपला तयार झालेला आहे. पूर्ण डेकोरेशन वगैरे सगळं झालेलं आहे. हा केक त्यांना घरी खायला हवा आहे, त्याच्यामुळे याच्यावरती नाव वगैरे काही टाकणार नाहीये. सुकलेला रोज पेटलसुद्धा मी ह्याच्यावरती टाकून घेतलेले आहेत. दोन्ही केक बनवून फ्रीजमध्ये ठेवले. गरमी एवढी वाढलेली आहे, गरमीने अगदी हैराण व्हायला झालेलं आहे. घामाघूम झालेली मी दिसतच असेल. इकडे मागे सगळं जसं तसं पडलेलं आहे. आता केक अगं फ्रीजमध्ये तुम्हाला दाखवते कसे केलेले ते. हा एक किलोचा आहे strawberry relish white forest cake आणि दुसरा आहे आपला रसमलाई केक. दोन्ही केक छान असे तयार झालेले आहेत. किचन कट्ट्याचं सगळं आवरलं. इथली जी भांडी होती केकची ती गोळा करून एकत्र ठेवली, ती घासून घेते आणि ती घासून झाली की मग जाणार आहोत वाढदिवसाला. कोणाचा वाढदिवस आहे हे पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
त्याला अगोदर लावायचं ना.
लावणार त्याला.
कशाबद्दल? त्याचा काय वाढदिवस आहे?
अरे
नेहमी असं का?
तुझा वाढदिवस असल्यावर तुला काय जाते काय जवळ?
दे- ए देव देवळात जायच्या अगोदर नंदीच्या पाया पडतो, माहित नाही तुला?
नंदी म्हटलं तुला ए दादा.
नंदी
नाही समजत त्याला, त्याला नाही समजत ते.
हलू नको की, तसं हलायचं नसतंय.
जाऊ दे कपाळाच्या आत. घुसून दे तिकडं.
तो स- ह्याला बसला डायरेक्ट.
आता दोघांना एकदम हा.
तो झोपलाय आता.
साखर भरवा.
साखर लगेच भरवायची
भरवणार.
अरे थांब तरी.
नाही.
साखर अगोदर भर, मग ओवा.
हा.
तर मग ओवाळतो साखर खाऊन होतंय.
तू साखर खाण्यापेक्षा थोडे दे, थोडे दे, जास्त नको.
काय
काय खाल्लं? काय खाल्लं?
अरे सांगशील सांगशील ना.
असं नाही करायचा. खाल्लीस ना साखर?
साखर नव्हती, तांदूळ.
तांदूळ तांदूळ साखर.
Many many happy returns of the day.
मला पण मला.
Thank you.
आज पप्पा लोकांची वाईट थीम आहे.
हम्म आज आम्ही अंपायर आहे.
आग बुझाने वाले, आग बुझाने वाले हम पे.
ते दोघे एकसारखे.
आग बुझाने वाले अंपायर.
आग बुझाने.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ashu, happy birthday to you.
Sir सर परत एकदा.
खाली उभा राहा, खाली उभा राहा. हं, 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 हं.
हा, परत कर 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 की कर.
एकोणीस एकोणीस येणार येणार ग.
येणार येणार, चरुलच्या मॅडम येणार, येणार, नक्की येणार.
भरून ठेवते, नाही तर माझं घर मात हे. आणि ती म्हणते की मी तुला धडा शिकवेल, धडा. मग
अरे वा.
नाही ना, अजून नाही संपलं,
अगं,
अजून नाही संपली.
अजून आहे ग, संपलेलं नाहीये.
ती ती तिच्या हत्तीचं ते ओलं तिथे पुढं सोन सोन मध्ये गेली आणि तिला खायला तिला मारायला लागली आणि तो हत्ती रडायला लागला.
हा. सोंड सोंड.
ती तिला रडण्याचा आवाज तरी पण ती केली हे केलं नाही. मग नंतर तिनं थांबवलं ते. म्हणून हत्ती मग म्हणला की मी आता प्राण्यांना प्राण्यांना त्रास देणार नाही. झाली.
अरे वा वा वा. दिवसभराचा जो कामाचा शीन होता तो संध्याकाळी इथे आल्यानंतर खूप मजेत गेला, सगळा शीन निघून गेला. आणि आजच्या व्हिडिओचा शेवट हा जुने हे जे फोटो आहेत त्याच्या उजाळ्याने करूया. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. बाय.